नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक सात एप्रिल, बघूया सहा एप्रिलच्या कापसाचे बाजारभाव. राजुरा या ठिकाणी दोनशे वीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव या ठिकाणी कमीत कमी पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार शंभर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. मनवत या ठिकाणचा लोकल कापूस या ठिकाणी तीन हजार क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव या ठिकाणी कमीत कमी पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल. किल्ले धारूर या ठिकाणचा मध्यम स्टेपल कापूस या ठिकाणी पाचशे अठरा क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहा हजार तीन रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार पाच रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने बाजारभाव आलेले आहे. मित्रांनो, काल गुढीपाडवा असल्यामुळे बऱ्याच बाजार समित्या बंद होत्या, त्यामुळे काही बाजार समित्यांचे बाजारभाव येऊ शकले नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा.